सर, काय सोसायटी पुनर्विकासचा प्रॉब्लेम आहे. तीन वर्ष झाले आमचा प्रस्ताव होता, पण सारखा बिल्डर बदलतात सर, आम्हाला काहीच न कळवता बिल्डर बदलतात.
काय बदलतात?
तीन बिल्डर झाले आतापर्यंत.
नाही, मग आमच्या आयुक्तांकडे काम आहे ना,
हो
हा.
तावरे साहेबांकडे काम आहे ना.
हो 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 सर, भेटलोय, अर्जही दिलाय त्यांना.
तुम्ही तावरे साहेबांना भेटला, मग काय म्हणले? मग काय म्हणले?
आणि काय सर, विविध विविध फोरमवर त्यांच्या सुनावणी सुरू असल्यामुळे ते म्हणतात की प्रलंबितच चाललंय सर.
दीपकला फोन लावतो ना आता.
हो.
हे दीपक तावरेला फोन लावा.
नाही, सारख्या वारंवार यांना ज्येष्ठ नागरिकांना धमक्या देतात, बुलडोजर लावूनच काढू, पोलिसांनाच बोलून तुम्हाला बाहेर काढू.
कोण धमक्या देत?
ते सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी.
कार्यकारीचे कार्यकारिणी आमची.
तुम्ही मेंबर आहेत ना सोसायटी,
हो.
हो.
त्यांची काय अपेक्षा आहे?
नाही, ते ते काय दादा, चाळीस टक्केच देत आहेत ते. आणि आम्ही फिजिबिलिटी, त्यांनी फिजिबिलिटी रिपोर्टही नाही काढला, पेपरला जाहिरातही नाही दिली. म्हणजे प्रक्रिया जी आपली सगळी असती
अच्छा अच्छा, जुन्या सोसायटी रिडेव्हलप करायची.
रिडेव्हलप करायची. हो हो, टक्के लोक असतील.
सहकार आयुक्त, तुम्ही सोमवारी पुण्यामध्ये आहेत का? ऐका ना, माझ्याकडे एक सूर्य लोकनगरी सहकारी गृहनिर्माण संस्था त्यांचे काही शिष्टमंडळ आलेलं आहे, तर ते त्यांना रिडेव्हलपमेंट करायचंय, पुनर्विकास, तर त्याच्यात त्यांना अडचणी निर्माण केल्या जात आहेत सचिवांकडनं. जरा त्या सचिवाला बोलून मी माणिकराव येळेंना सोमवारी भेटायला पाठवतो, तेवढं मला करून द्या ना. आपल्या येळे दत्तोबा येळेचे बंधूच आहेत ते, पण करा नक्की. तुम्ही सोमवारी त्यांना भेटायला जा, तुमचं नाव दिलेलं आहे, ते म्हणले की मी त्याच्यामध्ये मदत करतो, पण मेजॉरिटी लोक तुमच्या बरोबर पाहिजे तर
हो आहे आहे दादा.
आहेत आहेत आहेत. आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक पण आहोत त्यांच्यात.
यांचं नाव सांगितलं मी, ते जातील सहकाराच्या.
हो हो, कारण काय काहीच दाखवत नाही आम्हाला, बघितल्याशिवाय आम्ही कुठं जाणार?
होय ताई, होय.
Thank you दादा, thank you तुमच्या वेळेबद्दल.